तर नमस्कार मंडळी, तुम्हाला आज आनंदाची बातमी सांगतो की ऑफरमधला रेट जे होता का ते आपण कायमस्वरूपी ठेवलेला आहे. जी ऑफरमध्ये रेट सहाशे पन्नास रुपये किलो होता ते कायमस्वरूपी ठेवलेला आहे. त्यामुळं इथून पुढं तुम्हाला चटणी घ्यायला सोपं जाणार आहे. आणि आपण पण का सहाशे पन्नास रुपये कायम दर ठेवला आहे महाराष्ट्रात बरं का, महाराष्ट्रात कुरिअर खर्चासहित सहाशे पन्नास रुपये किलो रेट आहे. एक किलो चटणी घ्यायची असेल तर सहाशे पन्नास रुपये. घरगुती आपलं काय दुकान वगैरे काय नाही, जी घरी बनवलेली गावाकडची चटणी असते त्याचा एका किलोचा रेट साडेसहाशे ठेवलेला आहे. तर चटणीचा रेट साडेसहाशे का ठेवला तर बरेच जण म्हटले की दादा साडेसहाशे रुपये रेट ठेवा, आम्ही कायमस्वरूपी करतो. आणि चटणी पेन ऑफरमध्ये आपली जवळजवळ अडीचशे किलो चटणी गेली, अडीचशे किलो चटणी ऑफरमध्ये आपली गेली. त्यामुळं चटणी पिन जास्तीत जास्त खपते आणि लोकांना पिन परवडतं या. कारण कसं आहे, महाग म्हणल्यानंतर लोकांना गोरगरिबांनाही घेता येत नाही. मोठे जे ज्याच्याकडे पैसा आहे वगैरे आहे ते लोकांना घेतात, मग सर्वसामान्य घरातले माणूस महाग चटणी घेऊ शकत नाही. आणि चव कसं आहे, चव तर सगळ्यांना माहीत आहे, सगळ्यांनी आपल्याला व्हॉट्सअपद्वारे सांगितलं आहे दादा चटणी आज तागायत आम्ही असं कधीच कुठे भेटलेली नाही आम्हाला चटणी, अशी चटणी आहे. तर इथून पुढे तुम्ही ऑर्डर टाका, तुम्हाला आज रेट मला वाटतं पहिल्यांदाच रेट आम्ही फिक्स सांगितला असेल की व्हिडिओद्वारे रेट पहिल्यांदाच सांगितला असेल साडेसहाशे रुपये किलो महाराष्ट्रात असेल तर, आणि महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर एक शंभर रुपये एक्स्ट्रा चार्ज लागते कुरिअरला. कुठं जम्मू काश्मीर पुन्हा बाहेर कुठं महाराष्ट्राच्या बाहेर कुठेही असला शंभर रुपये एक्स्ट्रा चार्ज लागतात कुरिअरला. आम्ही महाराष्ट्रात कुरिअर खर्चासहित साडेसहाशे रुपये देतोय आणि महाराष्ट्राबाहेर एक्स्ट्रा शंभर रुपये लागतात, कारण तिकडे कुरिअर चार्जेस जास्त लागतात, बी झोन एरिया येतोय त्यामुळं जास्त कुरिअरला खर्च येतोय. आणि महाराष्ट्रात आपली ऑर्डर चार ते पाच दिवसात जाते आणि महाराष्ट्राबाहेर आठ दिवस, हे असं आहे. आणि चटणी मागवण्याचं तुम्हाला मी सांगतो दोस्तांनो कशी मागवायची, तर नंबर सांगतो चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव. पुन्हा अजून एकदा सांगतो चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. कधी कधी कॉलिंग चालू असते तर कृपा करून कॉलिंग करू नका, कारण काय होतंय माहिती आहे का, कॉलिंग प्रत्येकाजण कॉल उचलायचं, रेट सांगायचं, म्हणून मी आज प्रत्येक सगळ्यांना रेट सांगून टाकलाय. आता रेटसाठी कॉल करू नका, कारण रेट तर तुम्हाला मी सांगितलंय कसा रेट आहे काय आहे. आता ऑर्डर कर करा करण्याची प्रोसेस सांगतो तुम्हाला. तर काय करायचं, तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर आणि पिनकोड, तुमच्या एरियातला कोण पिनकोड, पत्ता, म्हणजे संपूर्ण पत्ता, थोडक्यात तुमचं संपूर्ण नाव, संपूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर एवढं तुम्ही आमच्या व्हॉट्सअप नंबरला टाकायचं आहे. आता जो नंबर सांगितला का त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही तुमचा सगळा पूर्ण पत्ता सेंड करायचा अगोदर. नंतर आपला फोनपे नंबर हाच आहे, जो व्हॉट्सअप नंबर हाय आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव, हा व्हॉट्सअप नंबर पण आहे, फोनपे आहे आणि अदर गुगल पे पण आहे. फोनपे गुगल पे आपला एकच नंबर आहे. आणि जर कोणाला फोनपे गुगल पेवर होत नसेल तर आपण स्कॅनर टाकतो इकडून, तुम्ही तिकडून पाठवा, दादा आम्हाला स्कॅनर पाठवा, फोनपेला गुगल पेला जात नाहीत म्हणून लगेच स्कॅनरची पण सोय होईल. पण शक्यतो फोनपे गुगल पेवरच टाका आणि पेमेंट केल्यानंतर स्क्रीनशॉट अवश्य टाकायचा. की असं नाही पेमेंट केलं संपला विषय, असं काय नाही. कारण मला कसं कसं कळणार, कोणा ती हिस्ट्री चेक करावं लागते. पेमेंट तुम्ही कोणत्याही नंबरनं पेमेंट करा, कोणाच्याही नावानं पेमेंट करा, फक्त तुम्ही ज्या व्हॉट्सअपवर ज्या नंबर आमच्या व्हॉट्सअप नंबरला पत्ता पाठवलाय तिथं पेमेंटचा स्क्रीनशॉट असला पाहिजे. म्हणजे आम्ही काय करतो, ते नंबर आम्ही सेव्ह करतो, तुमचं नाव ही सेव्ह करतो मोबाईलमध्ये आमच्या, किती किलो ऑर्डर आहे. तुम्ही फोन करायची सुद्धा आवश्यकता नाही, तुम्ही डायरेक्ट सुरुवातीला तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर पाठवायचा. एक किलो पाहिजे असेल तर सातशे पन्नास रुपये पेमेंट करायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि व्हॉट्सअपला टाकायचा. एवढंच केलं ना ऑर्डर आपली बुक झाली म्हणून समजा तुम्हाला चार ते पाच दिवसात येऊन जाईल. अदरवाईज जर घरात कोण आमच्या आजारी वगैरे असेल, कोण कुठं कार्यक्रम वगैरे असेल तर एक दोन दिवस लेट होईल, पर तुमचं पार्सल शंभर टक्के येणार. आणि मोबाईल नंबर मात्र तुमचा चालू द्यायला लागतोय. तुमचा नंबर हा व्हॉट्सअप नसला पाहिजे, नुसता ओनली व्हॉट्सअप. तुमच्या नंबरला व्हॉट्सअपही असो त्याचं काय नाही, पण काय काय जण काय करते ते व्हॉट्सअप नंबर फक्त व्हॉट्सअप नंबर देते. मग ते कुरिअरवाला जो पार्सल तुम्हाला द्यायला येतोय त्याला पुन्हा तुम्हाला कॉल लागत नाही, मग ते पार्सल रिटर्न करतात, असं होतंय. पार्सल रिटर्न केलं आणि ते पण तुम्हाला सांगतो, जर तुमच्याकडून तुमच्या गैरहजेरीत पार्सल ही शंभर टक्के तुमच्या घरी येणार. जर तुमच्या घरी कोण हजर नसल किंवा तुमचा कॉल लागत नसल तर पार्सल रिटर्न येतं बघा एखाद्या वेळेस. त्यामुळं पार्सल कॉल उचला, नंबर शक्यतो चालू द्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चुकीनं अं, म्हणजे कसं आहे, आणि ओ टी पी देऊ नका. तुम्हाला जोपर्यंत पार्सल भेटत नाही तोपर्यंत ओ टी पी समोरच्या कुरिअरवाल्याला देऊ नका. तुमच्या हातात पार्सल आलं की ओ टी पी द्या, असं करा. आणि जर तुम्ही घरी नसाल तर शेजापाजाऱ्याकडे द्यायला सांगा. तुम्हाला ज्याचा कॉल येतोय त्याला सांगायचं इथं ठेव बाबा, तिथं ठेव, मग ते ओ टी पी विचारतात. मग त्यांच्यापाशी ठेवल्यानंतर सायजारच्या दुकानात वगैरे ठेवल्यानंतर तुमच्या ओळखीनं मग तुम्ही ओ टी पी दिला तर चालतोय. पर पार्सल रिटर्न करू नका, कारण पार्सल रिटर्न केलं का कुरिअर चार्जेस एक्स्ट्रा लागतात. रिटर्न तुम्हाला करायचं पुन्हा इकडून म्हणलं तर कुरिअर चार्जेस तुम्हालाच भरावं लागणार आहेत, हे अगोदरच सांगतोय. कारण साडेसहाशेमध्ये सगळं होत नाही. पुन्हा रिटर्न जर पुन्हा तुम्हाला कुरिअर टाकायचं म्हणलं तर ते शक्य नाही, हा या रेटमध्ये शक्य नाही. त्यामुळे कुरिअर चार्जेस तुम्हाला तिकडून टाकावं लागणार, कारण आपण माल खात्रीचा देतोय. आता काय काय जर म्हणत असतील आमच्याकडे चटणी स्वस्त आहे, पण त्या चटणीत आणि ह्या आमच्या चटणीत जमीन आसमानचा फरक आहे. आमच्या देशी लसूण मिरच्या हे सव एकदम तिखट झणझणीत, साध्या मसा साध्या भाजीला तर दुसरा काहीच मसाला टाकावा लागत नाही. आपल्या सात सगळा मसाला असतोय, कांदा लसूण जिरं मिरं मेथी मोहरी हळकुंड दालचिनी लवंगा कमलपत्री सगळं टोटल, अजून बराच लय मसाला असतोय त्यात. त्यामुळं तुम्हाला जास्त मसाला टाकण्याची काय गरज नाही, फक्त शेंगदाण्याचा कूट टाकला का विषय संपला. आणि मांसाहारीत काय मटण मसाला पुडी टाकली का मांसाहारी झणझणीत झालं म्हणून समजा. आणि आपल्या गावाकडचं तिखट असतंय एकदम तिखट. आणि जर कोण म्हणलं आम्हाला मिडियम पाहिजे तर तुम्हाला मिडियम पण भेटून जाईल. आम्ही करतानाच काय करतो, एक मिडियम आणि एक तिखट, एक एक घाणा आम्ही काय करतो, एक चटणीचा एक आम्ही काय चटणी मिडियम काढलेली असते, काय चटणी तिखट काढलेली असते. त्यामुळे तुम्हाला तिखट पाहिजे असले तिखट सांगा, मिडियम पाहिजे असेल तर मिडियम. हॉटेलला वगैरे कुठं ऑर्डर पाहिजे असेल तर त्यांना पण भेटून जाईल. हाही रेट आहे साडेसातशे रुपये किलो रेट. रेटमध्ये एक रुपया हे कमी होत नाही आपल्या, कारण आपण हा रेट ठेवला आहे, योग्य ठेवला आहे, ऑफरमधला रेट दिला आहे तुम्हाला आणि कायमस्वरूपी आपला हीच रेट असणार आहे. कारण कसं आहे माहीत आहे का, एकतर परवडत नाही पार्सल टाकायला जायचं यायचं, पेट्रोल ही सगळं खर्च करला का त्यात काय जास्त पैसे भेटत नाहीत. पर एक आपल्यामुळं लोकांना एक चांगलं गावाकडचं जेवण वगैरे म्हणजे चटणी विट वगैरे, चटणी चांगली असेल तर स्वयंपाक चांगला भेटणार आहे. त्यामुळं आपल्याकडून आपल्यामुळे कुठं तर आपल्या बाहेर समजा बाहेर जी लोकं गेले सर्व्हिसला ही महाराष्ट्राबाहेर हे, त्यांना आपलं गावाकडचं भेटतंय, आनंदी होतात लोकं, ते खुश होतात. तर दोस्तांनो ही आहे प्रोसेस. आज म्हणलं सविस्तर सगळ्यांना सांगावं, कारण का माझा नंबर बंद असतोय काय काय वेळेस, कुठं बाहेर गेलो इकडं मग प्रत्येकाला ए पोरगी आली पडेल, प्रत्येक वेळेला कॉलवर सांगणं रेट शक्य नाही, म्हणून आज रेट सांगून ठेवलंय. परत एकदा नंबर सांगतो आपला ऑर्डरचा नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव. हा व्हॉट्सअप, फोनपे, गुगल पे एकच नंबर आहे. ओके बाय, धन्यवाद.